होय भाऊ, हा कोण आतमध्ये? हो लागलं का? हो मामा.
ती
आता मस्त दिसते.
कुठं नाही कुठं नाही कुठं नाही त्यावर लाईट कुठं नाही.
पुढे बघ बाबा, <laughs> जीव दगदग होतोय. शिव सगळ्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आज आमचा दुसरा दिवस आहे. गाडीत आम्ही आज सध्या झोपाला तुम्हाला अरेंजमेंट जातो. झोपासाठी आम्ही अशी सोय केली आहे. सगळं सफाई केले, तर बॅगा घातले आणि ह्यात झोपता पाच जण कमीत कमी. कसं झोपतो आमच्या मला माहित आहे. <laughs> सध्या इथे थांबला.
रोशनी केलेला आहे बंदोबस्त.
कसं वाटतंय सोनू?
मग रिटर्न जायचं प्रयागराज.
<laughs> आज बड्डे आहे वैभवचा.
बर्थडे बॉय कुणाचा?
मग कुठे थांबू दे, कुठे थांबू दे?
घरी आपल्या आपल्या.
पॅलेसला सबस्क्राईब करा.
ओ
<laughs>
हे गप्प.
सोनू कस काय थांबलो आपण इथे? <laughs> ए यार चाव तो ते शेड मध्ये चालली ती, बाथरूम नव्हती. सोनू बी तिकडे बघून उभा केली.
तिथे वर शिंदे
वर वर नवी बघतोय कसं दिसते. आम्ही रात्री अकरा वाजता हल्ला होता आमच्या गावातून आणि आम्ही आलो किती किलोमीटर? पाचशे साडेपाचशे किलोमीटर आम्ही रनिंग कव्हर केलंय. नागपूरच्या जवळपास आला. थोड्याच वेळात नागपूर येते आता आणि ह्याच्यावर आम्ही आता जातो. चल
आम्ही कोणतं ते नितीन गडकरीच्या गावात आलो.
नितीन गडकरीच्या गावात गाडी घेऊन जायचा. चला चला फास्ट. वाट किती येईल काय तर असेल वर. ओ का विवाय असली मजा तो अब है. खाली यायला अरे नाही येते ह्या झाडावर.
आह. होय, इथनं चल. उय. आला का रे?
हम्म.
हा व्ह्यू बोलते.
कुठे कधी आज
आम्ही आता तिथून खाली आलो, तिथं आमची गाडी आहे. ही लय छोट वाटते बरं का, पण लय मोठा आहे. इथं इथं गाडी आहे.
कॅमेरा लई बारकं वाटते.
हा नाही, कॅमेऱ्यात लय छोटं दिसते, रिअल मध्ये हे वैभव दिसते, येऊ दिसते.
धुकं दिसणार आहे
धुकं ह्यात दिसत नाही का? इथं जी समोरचा एरिया आहे का, तिथं कळसुबाईला कसं धुकं दिसते, सेम तसं दिसायलंय. पण आता ही कॅमेरात एवढं दिसत नाही, डोळ्याने एकदम क्रिस्टल क्लिअर दिसत
डोळ्यामध्ये.
म्हणते ती. हे आलं फोकस हो. हा, ही जी दिसते हा, ही पांढरं पांढरं सगळं, ही धुक्याची चादर आहे अशी बारकीशी इथं दिसते बा.
जुमिंग
ही अशी पूर्ण धुक्याची चादर आहे इकडं. आणि इकडे एक डोंगर आहे मोठा.
इथं कायच वाटत ना, असं वाटतं तुला.
आयला ह्याच्यात काहीच वाटत नाही बरं का, पण रिअल मध्ये ही लय खोल आहे आणि असं लय हाईट लाव आम्ही सध्या, पण ह्या कॅमेऱ्यात दिसून येत नाही एवढं.
चल चल,
फोटो काढा एक दोन.
हो झालो आम्ही
<laughs> कॅमेऱ्यात दिसत नाही, नाही मस्त व्ह्यू आहे बघ, बघायला किती भारी वाटतंय. इथं चहा पेत बसायचं, मॅगी खात बसायचं.
होणार.
हम्म. झाड आडवं येते का?
डॉक्टर ती बॉटल आला
चल चल, हा आता मस्त दिसते. चल चल चल.
हा हा खालची कडला
बाटल्या घेऊन आलती.
पूर्ण घेऊन बाहेर.
हे, कालच झाला ना व्हॅलेंटाईन. पळ पळ फास्ट, इथनं चल, इथनं इथनं सोपा. यार एकदम टॉप वर येताना मजा आली हा. मजा येते आज काय तर करायला वेगळं असं. ट्रेक झाला छोटासा दोन मिनिटाचा.
झालंय भो मन मोकळं.
आज संध्याकाळपासून काय लागत नाही.
काय झालं
झाली झोप.
आता इथे विषय काय झाला माहित आहे का? इथे झालाय का ऍक्सिडेंट? अरे आताच झाला काय की का? ते समोर गाड्या उभ्या होत्या, कशी झाली गाडी?
कधी झालं?
होय बो, हा कोण आतमध्ये? कसला ऍक्सिडेंट झाला? ए जपून चाल. कुठं ड्रायव्हर आपला?
असलेला का
झोपीत ऍक्सिडेंट झालाय, दहा मिनिट झालं म्हणून होऊन. ए इकडे बघ बर, ती किती आहे?
दोन
हाय हाय, झोप लागल्यावर सांग बाबा. तर आम्ही आता एका गावात आलो, श्रीपुरा. इथे नदी आहे बरं का, त्यासाठी आलो. इथं आता किराणा दुकान हुडकालो आम्ही, किराणा दुकान सापडं नाही गावात. हे मस्त आहे की गाव तरी.
डेव्हलपमेंट नाही रे पाहिजे बघा.
अजून काय पाहिजे आपल्या गावात? असं काय लय बंगलं बांधले
नाही रे विषय आणि म्हणून कळतं का?
मग रस्ता आहे तर राहणीमान प्रत्येक ठिकाणचं एक कल्चर असते.
हां हां.
कोकणात गेल्यावर त्यांचं राहणीमान वेगळं असते. महत्वाचं आहे. होय, कसं वाटत, कसं वाटतंय हे गाव?
चकलेटावर दिवस आले आहे घालायचं तुला.
कुठल्या दोन्हीत आणले काय माहित तुम्ही.
काय बदल काय वाटते तुला इथं?
हं?
इथे बदल काय वाटते
बघणाऱ्याला वाटतं लय भारी यांची लाईफ.
कोणाला?
गाव सोडणार लय आईश करते ती.
म्हणजे आपण होय तेल तेला तेला मिठावर आला, तेला मिठावर आला.
बदल तेल कुठे मिळालं आपल्याला? दहा दुकान.
आपल्या काय बदल काय वाटते तुला इथे?
बदल.
मला बरं वाटतंय जरा इकडं.
हा बघून गटारे होय, हा गटारे खायला ती एक आहे. हा दुसरा अजून.
इम्प्रुव्हमेंट नाही म्हणून नाही तुला आज.
<laughs> अरे मॅप मागे राहिला तू. हो तू चिलारी बघून घालन परत मन पंक्चर झाली.
करशील तू गाडी दहा वेळा त्याला शिफ्ट आणून इथं घालवणार खर्च देते या जायचा समजा भाड्या सगट पोरासांचा खर्च सगट.
असं एकदा चालतंय, या पुढल्या वेळेस मग चांगलं बोलू दे गाड्या
बोलणं मोठा ना तुमचा. बडे बडे बातेन बेग मागे हाते.
ड्रायव्हर लोक.
हा.
लगा तिथे जाड काय सांगितलं असतं तर अय, लगा येऊ.
अहो तुम्ही सांगा बघू कुठली गाडी घालावी का तुम्ही सांगा.
हे थांब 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 थांब, मी कुठं काय म्हणले?
बाबल्या गाडी लावू इथं.
माझ्यापेक्षा काय ती काय म्हणते? मॅप काय म्हणते भाऊ? मॅप ये यो
मॅप बोलवतोय मॅप.
बस ते बघ. ए राहू दे.
ड्रायव्हर कोण कोण आहे बाई गाडी जाते घेतलं. मला कळत नाही बाबा.
होय बेला गाडी चालवली ती आहे.
मी मला कलस आणि ब्रेक मधला फरक कळत नाही.
आम्ही सध्या आता वर्ध्यामध्ये आमचा नाश्ता चालू आहे. सकाळच्या एक वाजले त्या. वैभव मस्त आहे. भाजी देते त्यांच्यात, आपल्या चटणी देते ते. कसा आहे रे वैभवच्या बड्डेची पार्टी? मला बँक असले जा तुला आणि दुसरं
लक्षात ठेवा कोणी काय खाल्लंय हो.
काय माहित नाही बरं काही. ओय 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 अरे समोसाचा कुस करून दिलाय. तर आम्ही ते एका धाब्यावर थांबलो. जेवण आम्ही घेतले इथले चपाती जर आहे थांबा आल्यावर जाऊ. त्यामुळे आम्ही आमचा डबा काढलाय चपाती खायला. सोनू कसं आहे जेवण? एक नंबर, टॉप क्वालिटी. दी ही ह्यांची रोटी, आपला निवद दहा रुपयाला. आपला निवद असते देवाला एवढा. होय.
गाडी आणले मग असं गाडी
तुला जमतंय. रील देख के आने वालो, देखो इधर से ही भीड़ लगी है. आणि आम्ही अजून महाराष्ट्रात जाऊ तवरच गर्दी. ड्रायव्हर ते आलं पुन्हा.
हो काका.
प्रयागराज आने वालो, महाराष्ट्र से ट्रॅफिक चालू है, येऊ नका.
अजून बॉर्डर क्रॉस करायचं आपल्याला बारा.
होय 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 होय.
हो लागलं का? हो मामा.
नाही काय झालं नाही, काय झालं नाही, नाही एवढं काय झालं नाही, काय झालं नाही.
नेलं मुडक तरी म्हणलं कोणाला तिकडे.
चला
मोरी रोड रिकामा लागा.
अरे मी असल्यामुळे काय झालं नाही तर मरत होतो.
ये रोज का है देखने का मेरा.
एडा मी क्रिश आहे.
नहीं नहीं, रोज नहीं, आजकल ये रोज का हो गया है.
तू पुढे बघ, पुढे बघ.
गांड फटे तो फटे, नाव भी ना कटे.
असं कुणाला म्हणला तू?
आबीला आबी असं म्हणते, आबीचं मन मनोगत असं आहे.
अबे ड्रायव्हर आला ते थोडी तर.
मग तेच की तू भेट नाही भाऊ, त्या तसं मानलं पाहिजे त्याला.
केवढं दिसतंय एवढं लाल पांड.
वो क्या माझ्यापेक्षा पण दिसते.
ड्रायव्हर वाटत नाही पण हाय.
ड्रायव्हर गाडी पुसून आणली नाही.
Chocolate boy, chocolate boy,
Chocolate boy chocolate.
कुठला बाय त्यात थोडे.
dark chocolate boy, Dairy Milk.
आबीचे मन मोठे केले ते दावाले आबी दिसेना.
बघा जाताना मी जाताना.
येऊ
पाटलांचा बैलगाडा घाटात गेलाय राडा.
सोन्या काय केलं रे नेमकं? डायरेक्ट नव्वद किलोमीटरच कमी आणलं बाहेर तू.
टाक चार चार टाक. सत्यजित बडुळे यांच्या निदर्शनाखाली भात बनवायला चालू आहे. निघलं. गाडी चालव पुढे.
अरे आम्ही दिसतो ना.
आता तो ऐक, साठ हजार आले.
असाच होतोय.